भाजपा गुहागर तालुका अध्यक्ष निलेश सुर्वे यांच्या वाढदिवसानिमित्त कबड्डी स्पर्धा. भाजपा गुहागर तालुका अध्यक्ष निलेश सुर्वे यांच्या वाढदिवसानिमित्त 27-28 मार्च दरम्यान राजा हिंदुस्थानी कला, क्रीडा व सांस्कृतिक मंडळ कोतळूक उदमेवाडी यांच्या वतीनं कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आले आहे.
कोतळूक ग्रामदेवता श्री झोलाई व श्री वाघजाई देवीच्या पालख्यांचे सहाणेवर आगमन होणार आहे. याचे औचित्य साधून राजा हिंदुस्थानी कला, क्रीडा व सांस्कृतिक मंडळ कोतळूक उदमेवाडी आयोजित गुहागर तालुकास्तरीय मातीवरील कबड्डी स्पर्धेचं आयोजन ग्रामदेवता सहाणेसमोर सायंकाळी 6 वाजल्यापासून 27 व 28 मार्च 2025 या दिवशी करण्यात आले. गुहागर तालुका कबड्डी असोसिएशन मान्यतेने संलग्न झालेल्या आठ संघांमध्ये साखळी पद्धतीने या स्पर्धा होणार असून प्रथम क्रमांकास रोख रक्कम 10,000 रुपये व आकर्षक चषक, द्वितीय क्रमांकास रोख रक्कम व 5,000 रुपये व आकर्षक चषक, तृतीय व चतुर्थ क्रमांक विजेत्या संघांना आकर्षक चषक देऊन गौरवण्यात येणार आहे. तसेच सर्वोत्कृष्ट खेळाडू, उत्कृष्ट चढाई, पकड अशी वैयक्तिक बक्षिसे देण्यात येणार आहेत. या स्पर्धेदरम्यान भाजपा गुहागर तालुकाध्यक्ष निलेश सुर्वे यांचा वाढदिवस 27 मार्च रोजी रात्री 10 वाजता साजरा करण्यात येणार आहे. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.